करणारे खूप लोक आहेत, परंतु आता माझा बेचाळीस रेषात चाळीस वर्षाचा अनुभव असा सांगतो की ध्यान हे बुद्धांनी केलेलं नाही, ध्यान हे सिद्धार्थ गौतमांनी केलेलं आहे. आणि सिद्धार्थ गौतमांनी ध्यान साधना करून त्यांचे त्यावेळचे जे अत्युच्च गुरु होते आलार कालाम उद्दक रामपुत्र, त्यांच्याकडून त्यांनी त्यांनी त्या पातळीवर त्या ध्यान साधना करून त्याच्यामध्ये ते त्यांच्या बरोबरीला आले. आणि आपण बुद्धांनी त्यांच्या धम्मामध्ये पण याचा उल्लेख फार स्पष्टपणे आढळतो. तर त्यांच्या बरोबरीला आल्यानंतर सिद्धार्थ गौतमांनी काय केलं, त्यांना एक संधी त्यांनी आलार कालाम उद्दक रामपुत्रांनी दिली की तुम्ही आता तुम्ही आणि आम्ही बरोबरीला आलेलो आहोत. आलार काला म्हणतात आता तुम्ही आणि मी बरोबरीला आहे, आता आपण सगळे मिळून हा संघ सांभाळू, हा गट ग्रुप सांभाळू. तर सिद्धार्थ गौतम त्या बुद्ध नव्हते झाले, त्यांना ते धन्यवाद देतात आणि म्हणतात की तुम्ही मला ती संधी देताय आणि तुम्ही हे मान्यही करताय की तुम्ही आणि मी बरोबरीला बरोबरीच्या बरोबरीच्या पातळीवर आलो, परंतु मला असं वाटतं आलार कालाम तुमच्या या पद्धतीने दुःखमुक्ती नाही मिळू शकत. शांतता मिळू शकते, तात्पुरती शांतता मिळेल, पण दुःखमुक्ती नाही मिळू शकेल. हेच उत्तर ते रा उद्दक रामपुत्रांना देतात, का ते एक एक पायरी पुढची होते आलार कालामापेक्षा. तर त्या उद्दक रामपुत्रांना पण तेच उत्तर देतात सिद्धार्थ गौतम की तुमच्याकडचं ज्ञान मला मिळालेलं आहे, त्या पात्रतेचा मी झालेलो आहे, परंतु मला नाही वाटत याच्यातून दुःखमुक्ती मिळू शकते. त्यामुळे त्या दोघांना धन्यवाद देऊन ध्यान साधना तिथे ते सोडून देतात. आणि जेव्हा बुद्धगयेला येतात तेव्हा ती बुद्धगया नव्हती, गया होती, गयेचा एक भाग होता, तो जंगल होतं. जेव्हा ते ते गयेला येतात आणि तिथं आल्यानंतर ते मग चिंतन करतात. ध्यान साधना केल्यानंतर ते आणि ते जे आत्मक्लेशाची जी तपश्चर्या करतात ती तपश्चर्या, तो एक उल्लेख महत्त्वाचा आहे. आत्मक्लेशाची स्वतःला त्रास देण्याची ती इतकी पराकाष्ठा करतात, या टोकाला जातात का अक्षरशः दररोज फक्त एकच अन्नाचा दाणा खायचा आणि त्याच्यावर दिवस काढायचा, इथपर्यंत त्यांची ती आत्मक्लेशाची तपश्चर्या आणि अनेक प्रकारच्या त्यांनी स्वतःला इतके त्रास दिलेले आहेत, त्याचं वर्णन बुद्धाने त्यांच्या धम्मामध्ये आणि ग्रंथांमध्ये इतरत्र पण आलेलं आहे. त्यांनी इतका स्वतःला त्रास दिला, खाणं इतकं कमी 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 करत आणलं, अगदी एका दाण्यापर्यंत आले आणि नंतर शेवटी ते चक्कर येऊन पडले. आता चक्कर येऊन पडले याचा अर्थ काय? मृत्यू जवळ होता, मृत्यू जवळ होता. आणि मग तिथं तिला त्यांना सुजाताजी सुजाताजी अन्न देते. ते अन्न घेतल्यानंतर शरीराची गरज पूर्ण झाल्यानंतर अन्नाची जेव्हा त्यांना जाग येते, जाग आल्यानंतर ते त्यांनी आधी जे जे काही केलं त्याच्याबद्दल ते चिंतन करतात आणि चिंतनातून त्यांना काय सापडतं. त्यामुळे जीवन जगण्याचे दोन मार्ग आहेत. एक मार्ग आहे खाओ पिओ मजा करो ऐश करो, बाकीचे काय जीवनाबद्दल विचार करू नका. मन जे मागेल ते त्याला द्या, डोळे जे मागतील ते त्याला पुरवा, कान जे ऐकू इच्छितात त्याला द्या, जे खायचं ते खा, कसंही खा, काहीही खा, पण इच्छेनुसार जगा, तृष्णेनुसार जगा. हा एक जगण्याचा खा प्या मजा कराचा एक मार्ग आहे. दुसरा एक मार्ग आहे की हे जीवन जर दुःख आहे, हे मन जर दुःख आहे, शरीर जर दुःख आहे, जगणं जर दुःख आहे, तर मग या दुखण्याला, या दुःखाला अजून दुःख द्या, या शरीराला आणखीन दुःख द्या, आणखीन यातना द्या, म्हणजे ते दुःख संपेल, असा एक गैरसमज असतो. त्या मार्गाने जेव्हा सिद्धार्थ गौतम गेले, पहिला मार्ग तर ते राजपुत्र असल्यामुळे त्यांना सगळं म्हणजे ऐशारामाचं जीवन होतं, खा प्या मजा करायचं. दुसरं जे दुसरं जे टोक असतं जगण्याचं ते म्हणजे हे ध्यान साधना आणि आत्मक्लेश, तेही त्यांनी आजमावून पाहिले, त्याच्यातही ते अपयशी ठरले. जेव्हा त्यांनी चिंतन केलं म्हणजे हे दोन्ही टोके, दोन्ही जी टोकं आहेत, खा प्या मजा करा आणि आत्मक्लेश, म्हणजे त्याला कामसुखल्लिका अनुयोग आणि अत्तकिलमथानुयोग असं पालीमध्ये म्हटलेलं आहे. हे दोन्ही टोकं काही कामाचे नाही. नुसतं खाणं पिणं मौज मजा करणं हे तर प्राणी जगतात, इतर मनुष्य सोडून इतर प्राणी तेच करतात, ते त्याच्यात विशेष काही नाही. आणि ध्यान साधना आणि आत्मक्लेशाच्या तपश्चर्या हा माणसाला लागलेला एक शोध होता की बा ह्याच्यामुळं काहीतरी होईल, तर त्यांनी काय फरक पडत नाही. मग मध्यम मार्ग जो बुद्धाला सापडलेला आहे तो मार्ग दुःखमुक्तीचा आहे आणि तो मार्ग आता लक्षात घेण्याची गरज आहे असं माझं मत आहे.